रेतीवाला पाहिला, मुंबईचा पाहिला, डोंबिवलीचा पाहिला, कुठलाच पडला नाही. फक्त शेवटची मागणी होती, जीव लावणारा नवरा पाहिजे. पण हल्ली असं होते का हो? लग्नाच्या अपेक्षा इतक्या भयंकर वाढलेल्या आहेत की सर्वसामान्य मुलांना लग्न करायचं हल्ली अवघड झालेलं. आणि म्हणूनच की काय ते परमेश्वराचा धावा करतायत. इकडे भक्ती, तिकडे भक्ती, आणि सगळं वातावरणच आता भक्तिमय करून टाकलेलं आहे. तर चला आपण या भक्तिमय वातावरणामध्ये रममाण होऊया. आणि ही भक्ती कोणाची करायची तर ज्यांचं नेहमीच आपल्या बरोबर एक वाक्य असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, मधला पॅसेज सगळा फ्री करायचा.
टाळ्यांचा प्रतिसाद देऊन आपणही स्वामींच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊया. एकदा कडकडाट टाळ्यांचा येऊ द्यापर्यंत. धन्यवाद. स्वामींच्या भक्तीमध्ये आपण सर्वजण तल्लीन झालो होतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आणि या ममतेची सांत्वना, ममतेची साथ, वेळेप्रसंगी कठोर शब्दात फटकारणारे देखील स्वामी आणि वेळेप्रसंगी मायेचा हात फिरवणारे देखील स्वामीच. आणि ही स्वामींची भक्ती आपण केलेली आहे. हिंदवी स्वराज्य महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये किल्ले शिवनेरीचा आजचा हा सुंदर साजेसा कार्यक्रम आयोजक किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस अर्थात जुन्नर तालुक्याचा कार्य सम्राट आमदार माननीय श्री शरददादा सोनवणे.
कार्यक्रमामध्ये आपल्याला पुढे जायचंय. भक्तीतून थोडस आता आपण बाजूला येऊया आणि जरा नटखट विनोदांकडे वळूया. बेवडा आणि दारुड्या आपल्या सगळ्यांना परिचित आहे. त्याला कितीही समजून सांगितलं तरी त्याची दारू काही कधी सुटत नाही. दारूने अनेक संसार उद्ध्वस्त झाले, दारूने अनेक जण उद्ध्वस्त झाले, पण या दारुड्यांना किती म्हटलं तरी तो म्हणतो मला काय अजून चढलेच नाही. तर चला बघूया एक विनोदी नाट्य घेऊन येत आहेत आपल्या स्वारी सुरांजली कला मंच पुणे निर्मित गौरव माझ्या महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा.
अहो गेला गेला गेला, अहो गेला माझा सख्खा नवरा गेला, गेला माझा सख्खा नवरा गेला, गेला माझा सख्खा नवरा गेला, ये गेला. ये परत परत गेला गेला. माझा नवरा का तिकडं? ओ दाजी, माझा नवरा आहे का? अहो माझा नवरा विचारला, पप्प्याच्या पप्पाला विचारला. सकाळपासून बा माझा नवरा बेपत्ता आहे. पण माझा नवरा लई देव माणूस. माझा नवरा बिडी ओढत नाही, गुटखा खात नाही, सिगरेट ओढत नाही, दारूला टच करत नाही, टच.
ए आवाज नहीं, आवाज नहीं.
ए, शांताराम का इंतजार तो सब उधारी वाले करते हैं, उधारी वाले करते हैं, लेकिन शांताराम को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है, नामुमकिन है.
ये. बापरे, थांबा जरा, अंगात आले, थांबा.
फिश फिश चकण्याला फिश.
आ? म्हणजे बघा, अंगात देव आला, देव मासे मागतो, मासे मासे मागणारा देव कोणता आहे?
फिश. श्री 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 संत शिरोमणी जहांगीर बाबा
श्री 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 संत शिरोमणी हा कोणता देव आहे?
याच्या आईने ठेवला आहे, देवाऱ्यात पुजायला ठेवलाय.
हे. पण मी म्हणते एवढ्या गर्दीत देव आला, नक्की कुणाचं काहीतरी चुकलेलं आहे.
हा, लय चुकलीस, भयंकर एकटीच चुकलीस.
मी चुकले देवा, सगळ्यांच्या समक्ष मी एकटी माफी मागते.
हा हा, देवा
देवा मी चुकली, मी बहकली.
काय पुण्याच्या सदाशिव पेठेत ना आलीस का? ज्या आईला देव कसला रगेला आलाय, माफी कशी मिळमिळीत मागे. तुझ्या आईला झाडाला हाणू नको,
देवाला काय पाहिजे सांगा?
देवाला काय नको, झाडाला पाहिजे.
झाडाला पाहिजे.
हा, झाडाकडे बघून तू म्हण, भिगे होट तेरे.
झाडाला काय पाहिजे? काय? झाड.
तुझ्या आईला दारू पिऊन त्या बापाने देव बोलावला होता. हे काय इथं आल्यापासून बघतोय दारूचा वास कुठून येतोय ग?
हा
कोणतरी वासाची दारू पिऊन आले.
बरोबर आहे, मी दारू प्यायले तुम्हाला वास येतोय.
चायला बाया माणूस असून दारू पिते, लाज नाही वाटत आहे बेवडे.
ए तुम्ही दारू प्यायले, अख्ख्या चौकात वास सुटलाय तुमचा.
दारू पिते कोण दारू पिलो?
तुम्ही दारू प्यायले.
एका एका रटतच झोपील बघितलं मी दारू पिलो
ए हो हो, तुम्ही दारू प्यायले.
केलो असं होत, असं आठवड्यातून सात आठ वेळा होत.
ए, आठवड्यात सातच वार असतात.
का बेवड्याला वर टाइम नसतो? काय बावलटच आहे, बेवड्याला सुद्धा वर टाइम असतो.
असं हजार वेळा सांगितलं तुम्ही दारू पिऊ नका बाळा हो, या दारू काय कुठं जत्रेला नेत नाही, कुठं फिरायला नेत नाही. ते बघितलं का आपल्या शेजारची पारू, तिचा नवरा रोज फिरायला घेऊन जातो.
काय केलं तिने? हम्म, मी एकदा विचारलं होतं, हानती मला ती.
तुम्ही नेलं का? दिला कशाला?
कोणाला म्हणती?
मला विचारलं का?
मग तुझं नाव का पुढच्या शिवजयंतीला घेणार आहे का?
असंच होतं धनी दारूमुळं. धनी दारू वाईट आहे.
म्हणूनच मी ताईट आहे, वाईट आहे म्हणूनच मी ताईट आहे. आणि तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
कशाला सांगायला पाहिजे?
अगं दारू जर वाईट असते तर या वाजवणाऱ्यांनी वाजून वाजून माझं स्वागत केलं असतं.
हे अरे बापरे,
अगं त्यांचा माझ्यावरून दारूवर एवढा जीव आहे, मी घरी पिऊन गेलो मला झोप नाही ना आली, हे सगळे एकत्र गोळा होतात, अंगाई गीत गातात, ढोलक्या वाजवतात, वाद्य वाजवतात आणि मला झोपवतात.
हा हा होता अंगाई गीत, अंगाई गीत कोणतं अंगाई गीत?
हा, अंगाई गीत हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई, हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला.
तुमच्या बापाने हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपवला होता का?
हत्ती प्लॅस्टिकचा होता.
हम्म.
चायला बावळटच आहे, हत्ती प्लॅस्टिकचा होता.
असं
पण तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
सांगायला कशाला पाहिजे? पुण्याला चाळीस लोक विषारी दारू पिऊन मेली, मुंबईला शंभर लोकांना विषारी दारूमुळे उलट्या आणि जुलाब झाले.
अयो, दोन्हीकडून दारू बाहेर. पचली नाही त्याला पचायला खानदानी बेवडा लागतो.
हा
इथं आपल्या नसा नसात अल्कोहोल भरलेले माहिती.
खानदानी बेवड्याचा विषय नाही चालला, दारू किती वाईट आहे त्याचा विषय चाललाय.
एवढी लोक दारू पिऊन मेली, हे तुला कोणी सांगितलं?
पटापट मेली, सगळ्या पेपरला होत.
हे पेपरला होत दारू माणसं मेलेली.
मग हो आलो बाला हो, नवरा सुधारला बंद.
बंद पेपर वाचणं बंद. चायला असल्या फालतू बातम्या छापून येते, तो कागद हातात धरायचा कशाला?
हा बंद बंद मी म्हणते दारुड्याला इज्जत असते का?
पेपर वाचणं बंद.
इज्जत
ते म्हणते दारुड्याला इजार असते का?
ए
त्याला ते काय नागवा होते का मला?
ए इज्जत आबरू वजन.
इज्जत म्हणली का?
हो राहू द्या राहू द्या नसते.
मी ऐकलं इजा. I my sorry. हा, म्हणजे दारुड्याला इज्जत नसते. तुम्हाला गावात कुत्र तरी विचारित का? ए भिकाऱ्या बिगर नाश्त्याचे कोणी विचारत?
तुम्हाला कोणी विचारत? कोणी विचारतो?
अरे आपलं बघ, फाकडे जर पिऊन गावातून निघालं ना, गावातलं कुत्र सुद्धा माया माग लागत नाही.
हा हा का बरं
त्याला मी सापडतच नाही. ते माया माग सरळ पळत, मी असा त्याला दीड तास कुठं धरावा तेच कळत नाही. वैतागून माग निघून जातो. दुसरं कुत्र त्याला विचारित का पळत होता? तो म्हणतो काय नाही, मी त्या बेवड्याला दामटीत होतो. आणि तू म्हणते दारुड्याला इज्जत नसते.
नसते.
इज्जत कशाला म्हणतात? तुला इथं जुन्नर मध्ये दाखवतो.
दाखवा दाखवा
इथं शिवनेरीच्या पायथ्याला या फाकड्याला इज्जत भेटली.
कशी?
इथे एवढा मोठा शिवजयंती महोत्सव, त्या महोत्सवामध्ये आवाढव्य स्टेज, स्टेजच्या समोर हजारो रसिक बसलेले.
हो आवाज ठेवेस. हजारोचा समाज.
आणि मग अशी एकटाच मी फाकडे इथं उभा होतो.
अरे देवा, मग हा
हा, तेवढ्यात शिवजयंती महोत्सवाचे जे अध्यक्ष आहे का त्यांनी मला पाहिलं.
हा पाहिलं
आयलं म्हणे पोटे एकटे स्टेजवर उभे, सगळी कामं हातातली सोडली, माझ्या जवळ आले आणि कानात येऊन फक्त माझ्या एकट्या संगच बोलले.
मग हा
मग हाय का नाही मला इज्जत?
कळलं. हजारोचा समाज, आवाज ठेवेस, अध्यक्ष आले, तुमच्याशी बोलले, काय बोलले
हजारोचा समाज, आवड स्टेज, स्टेजवर मी एकटाच उभा, अध्यक्ष आले आणि कानात येऊन फक्त माझ्या एकट्या संगच बोलले.
कळलं ना? हजारोचा समाज, आवाज ठेवेस, अध्यक्ष आले, तुमच्याशी बोलले, काय बोलले?
हजारोचा समाज, कोणी पाहिलं नाही ना, सांगायचं नाही. पाहिलं टाकता का इंस्टाग्रामला? मग हल्लेलं फक्त डिलीट मारून टाका. कॅमेऱ्यावाल्या दादा त्या पाया पडतो, लय घाबरते मला घरात. इथं मला ठोकलं एवढं फक्त दाखवू नका. अहो आई शपथ लय भीती बघायचं का तुम्हाला? प्रूफ देतो आता.
काय रे?
तुझ्या आईला का म्हणून आणलं?
उगी उगी बाबड्या, जाऊ दे ना पिल्लू.
तुझ्या आईला, तुझ्या आईचं.
वाजव वाजव. मला हाणल्यावर तुलाच लय आनंद होतो. मैतीचे कार्यक्रम धरतो का? इकडं हाणलं का लगे ढंबी टिक्की ढंबी. गाढवा एवढा खुश होऊ नको. या मायचं डांबराचं डबडं हाणलं तुझ्या. अरे ती प्रेमाने हाणती, प्रेमाने. आठवड्यातून एकदा बायकोचा प्रेमाने मार खा, अंगी लागल.
ऐ, त्याला हिंदी सांगू का हिंदीत?
प्रेम कळतं का त्याला? हिंदी कळतं?
हा.
हा, वो सांगती है, कान उघडे ठेव के ऐको.
ए, मी सांगते ना सारखं. अरे प्यार, तुम क्या प्यार समझोगे पगले?
अरे प्यार क्या प्यार समझोगे पागले?
ए, पगले.
हाँ पगले पगले.
अरे प्यार करने को, प्यार करने को दिल चाहिए, दिल.
प्यार करने को प्यार करने को दिल चाहिए, दिल.
हाँ.
कलेजी चाहिए, गुर्दा वझड़ी चाहिए, मुंडी.
शिंग खातो का शिंग?
आईला सगळा चाकणच द्या ना त्या लागायला.
हा.
प्यार करने को दिल चाहिए, दिल.
दिल.
और वो दिल तेरे पास नहीं है कोळसे के पोते.
हा.
वो दिल हमारे जुन्नर के नौजवानों के पास है, है?
हा. ए, इन सबको विचारो, विचारो, विचारो.
ये चलो वो आवाज देंगे बघो.
ऐकतो.
अरे तुमने कभी किसी से प्यार किया? भोगा आपल्या कर्माची फळ. तुझ्या आईला का म्हणून आणलं मला?
सतरा वेळा ते सांगता, हजारो समाज आवा भविष्य अध्यक्ष आले तुमच्याशी बोलले, काय बोलले?
ए बेवड्या खाली हो. मला म्हणले शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, इथं नाश करू नको, नाही ते लय शिवप्रेमी कुत्र्यावाने हाणतील तुला.
एवढ्या हजार माणसाकडे बोलले का नाही?
मग बोलले ना, मी कुठं नाही का बोले?
मग बोलले.
बोलले, पण कानात येऊन बोलले. याला म्हणतात इच्छा.
जाऊ द्या, तुम्हाला पटत नाही ना, मी तुम्हाला इथं पटवून देते. दारू किती वाईट आहे.
पीती का काय मग काय काय बर.
हाड पटवून देते. शास्त्रज्ञ लोक जमा झाले, त्यांना दारूवर प्रयोग करून समाज प्रबोधन करायचं होतं, दारू किती वाईट आहे
आता रिकाम्या बाटली कसला डोंबलाचा प्रयोग करणार आहे?
तेच सांगते.
काय काय घेतली बाटली, आयो मला काय माहिती, जादू.
रिकामी दारूची बाटली घेतली, त्याच्यात जिवंत किडा सोडला, वरनं दारू ओतली. काय झालं माहिती का? जादू. जादूमुळं काय होतं बघा. आता तीन मिनिटात त्यांची दारू कशी सोडवते बघा तुम्ही.
बघा तुमची बी सुट
ए, आता जादूमुळं ही बाटली हळू हळू हलणार.
जादूमुळे. ए बाटली हलू नको, खालून बुचान निष्ठ मामाला मागाचा माल खाली सांड.
काय
एवढ्या रात्रीची तो बाप नाही आणून देणार. तुझ्या आईला बाटली सरळ कर.
जादू, जादूमुळे ही बाटली अचानक बाजूला जाणार.
जादू. दुसरी नवीन बाटली येणार. मज्जा चखना बी येऊ द्या. छुटू डोळे झाकले काय तो बाप पाहता.
पहा,
डोळे झाकी म्हणते
माझ्या डोळ्यात पहा आणि सांगा काय दिसते माझ्या सुंदर डोळ्या डोळ्याला.
आणि बाप लाईनर कुठं टेरीला सोड.
केलं पाहिजे, सांगू केलं पाहिजे, सांगू.
अख्ख्या गावाला वरडून सांगू उद्यापासून सगळ्यांनी, अख्ख्या गावाला वरडून सांगू उद्यापासून सगळ्यांनी दारू प्यायला सुरुवात करा.
हा. ए?
पोटातले किडे मरतील ना.
काढू का? करू का काय? कट करू का? कट करू का? पहिल्यापासून चालू झाले.